सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मालेगावातील एका चिमुरडीच्या अत्याचारातून झालेल्या हत्येप्रकरणी आरोपीला न्यायालयात हजर केले असताना नागरिकांनी उग्र आंदोलन केले, ज्यामुळे न्यायालयात गोंधळ आणि नागरिकांचा धुडगूस उडाला. या घटनेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आरोपीला फाशी देण्याची मागणी करत कोर्टाच्या आवारात गर्दी केली आणि रास्ता रोको केलाय. या प्रसंगी संतप्त जमाव आक्रमक झाला असून न्यायालयाच्या दरवाजावर चप्पल फेकून मारल्याच्या देखील समोर येत आहे. न्यायालयाचा दरवाजा तोडण्याचा देखील आंदोलकांनी प्रयत्न केलाय. या प्रसंगी पोलिसांकडून सौम्य लाठी चार्ज देखील करण्यात आला होता. पोलिसांनी बळाचा वापर करत जमावाला पांगविले. न्यायालयाबाहेर नागरिकांनी प्रचंड गर्दी केली असून तीव्र घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे. संतप्त नागरिकांनी आरोपीला फाशीची मागणी करत आंदोलन केले आणि रास्ता रोको देखील केलेला आहे. यावेळी नागरिकांनी कोर्टाचे गेट अडवून धरल्याने पोलिसांनी नागरिकांवर सौम्य लाठीमार केला असल्याचं समोर येत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.